मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे भारतीय संविधानातील अनुसूची. सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. रेल सरळ सेवा भरती असेल, रेल्वे भरती असेल, एस एस सी भरती असेल, एम पी एस सी भरती, इतर सर्व भरतीसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. डायरेक्ट प्रश्न विचारले जातात संविधानातील अनुसूचीवर, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली अनुसूची आहे. पहिल्या अनुसूचीमध्ये दिले आहे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांची नावे यात दिली आहेत. सध्या भारतात अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यानंतर दुसरी अनुसूची आहे. यामध्ये संविधानिक पदावरील व्यक्तींना देय असलेली वित्तलब्धी, भत्ते व विशेषाधिकार दिले आहेत. यामध्ये पुढील संविधानिक पदावरील व्यक्तींचा समावेश होतो. राष्ट्रपती व राज्यपाल, लोकसभा अध्यक्ष व उपाध्यक्ष, राज्यसभा सभापती व उपसभापती, विधानसभांचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती व उपसभापती, सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, तसेच नियंत्रक व महालेखा परीक्षक इत्यादी व्यक्तींचा समावेश होतो. त्यानंतर आहे तिसरी अनुसूची. यामध्ये पुढील व्यक्तींना पुढील व्यक्तींनी घ्यावयाची शपथ किंवा प्रतिज्ञेचे नमुने देण्यात आले आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री, संसद सदस्य, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, राज्यांचे मंत्री, विधानसभा सदस्य तसेच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश इत्यादी व्यक्तींचा समावेश होतो. त्यानंतर चौथी अनुसूची. या अनुसूचीमध्ये राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश यांना राज्यसभेत नेमून दिलेल्या जागांची तरतूद आहे. त्यानंतर आहे पाचवी अनुसूची. या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमाती यांचे प्रशासन व नियंत्रण याबाबत तरतुदी आहेत. त्यानंतर आहे सहावी अनुसूची. या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा व मिझोरम या राज्यांतील आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाबाबत तरतुदी आहेत.
त्यानंतर आहे सातवी अनुसूची. सातव्या अनुसूचीमध्ये केंद्र व राज्य यांच्या अधिकारांच्या विभागणीविषयी तीन अनुसूची दिल्या आहेत. यामध्ये पहिली सूची आहे केंद्र सूची, दुसरी सूची आहे राज्य सूची आणि तिसरी सूची आहे समवर्ती सूची. त्यानंतर आहे आठवी अनुसूची. या अनुसूचीमध्ये संविधानाने मान्यता दिलेल्या भाषांचा समावेश आहे. मूळ घटनेत एकूण चौदा भाषांचा समावेश होता आणि सध्या एकूण बावीस भाषांचा समावेश आहे. यामध्ये डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये की संविधानामध्ये मूळ घटनेत किती भाषांचा समावेश होता, तर उत्तर असणार आहे बावीस. आणि जर असा प्रश्न आला जर संविधानामध्ये सध्या किती भाषांचा समावेश आहे, तर उत्तर असणार आहे बावीस भाषांचा. त्यानंतर आहे नववी अनुसूची. पहिल्या घटना दुरुस्ती एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये जोडण्यात आली. या अनुसूचीद्वारे काही कायदे आणि विनियमने विधिग्राह्य असल्याचे घोषित केले. हे कायदे मुख्यतः भूसुधारणाशी संबंधित आहेत. त्यानंतर आहे दहावी अनुसूची. ही अनुसूची बावन्नवा घटना दुरुस्ती कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशीद्वारे जोडण्यात आली. या अनुसूचीमध्ये पक्षांतराच्या कारणावरून अपात्र घोषित होण्यासंबंधित तरतुदी आहेत. दहाव्या अनुसूचीवर वर पण बरेच वेळा प्रश्न विचारला आहे की दहावी अनुसूची कशाशी संबंधित आहेत, तर याचं उत्तर असणार आहे पक्षांतर बंदी कायद्याशी संबंधित. त्यानंतर आहे अकरावी अनुसूची. ही अनुसूची त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा एकोणावीसशे ब्याण्णवद्वारे जोडण्यात आली. अकराव्या अनुसूचीमध्ये पंचायतींचे अधिकार, प्राधिकार व जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यानंतर आहे बारावी अनुसूची. ही अनुसूची चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा एकोणावीसशे ब्याण्णवद्वारे जोडण्यात आली. बारावी अनुसूचीमध्ये नगरपालिकांचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. परीक्षेमध्ये अकरावी अनुसूची आणि बारावी अनुसूची यामध्ये प्रश्न हा नेहमी येत असतो.
तर या दोन अनुसूची यांची घटना दुरुस्ती त्र्याहत्तरवी आणि एकोणावीसशे ब्याण्णवद्वारे जोडण्यात आली, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. आणि नगरपालिकांशी संबंधित विचारलं तर चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा. तर तर संविधानातील अनुसूची आपण बघितल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.